नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सिंगल सुपर फॉस्फेट याला SSP म्हणतात याबद्दल माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिंगल सुपर फॉस्फेट हे कसे बनते, याचा डोस किती आहे, हे कोणकोणत्या पिकासाठी वापरणे गरजेचे आहे, याची काम करण्याची पद्धत, सिंगल सुपर फॉस्फेटसोबत काय देणं टाळावं, सिंगल सुपर फॉस्फेट हे कोणकोणत्या कंपनीचे मिळते आणि इतर माहिती, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. सिंगल सुपर फॉस्फेट किंवा बाकी इतर खते ही आपल्याला माती परीक्षण करूनच द्यायचे आहे. जे गरजेचे आहे तेवढेच वापरायचे आहे. काही कंपन्या माती परीक्षण हे फ्रीमध्ये चेक करून देतात, त्यासाठी पण आपण नंतर व्हिडिओ बनवू. तर चला बांधवांनो, आता आपण सिंगल सुपर फॉस्फेटविषयी संपूर्ण माहिती बघू. जर तुम्ही खरीप, रब्बी, तेलवर्गीय, भाजीपाला, फळपिके किंवा इतर कोणतेही जर पिकं घेत असाल तर ही माहिती जाणून घेणे आपल्याला खूप गरजेचे आहे. आधुनिक शेती तंत्रज्ञान या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. खत कसे तयार होते याबद्दल आपण शॉर्टकट बघणार आहोत. जमिनीत जो फॉस्फेट रॉक असतो म्हणजे खडक असतो त्याला बारीक करून त्याची प्रक्रिया ही सल्फ्युरिक ॲसिडसोबत केली जाते. सोबत यात पाणी मिक्स करतात. काही दिवस ठेवून याला पावडर किंवा दाणेदार स्वरूपात बनवतात. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 16% Phosphorus असते, त्यापैकी 14.5% हे वॉटर सोल्युबल फॉर्ममध्ये असते. 18 ते 21% हे कॅल्शियम असते आणि सल्फर हे 11 ते 12% असते. कंपनीनुसार कॅल्शियम आणि सल्फरचे प्रमाण हे वेगवेगळे असते. आता या खताचे प्रकार बघूया. SSP हे पावडरमध्ये येते, ग्रॅन्युअल म्हणजे दाणेदार स्वरूपात येते, झिंकेटेड हे येते, यात झिंकचं प्रमाण असतं, हे पावडर आणि दाणेदार स्वरूपात येतं, त्याच्यात झिंक हे 0.5 ते 1% असतं. तसेच बोरोनेटेडमध्ये SSP हे पावडर फॉर्ममध्ये येतं आणि ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये येतं, त्याच्यात पण 0.5 ते 1% हे बोरॉन असतं. तसेच हे झिंक आणि बोरॉन ह्या दोन्ही सोबत येतं, जवळपास त्याचं प्रमाण झिंकचं प्रमाण हे 0.5% असतं आणि बोरॉनचं प्रमाण हे 0.2% असतं. झिंकचं आणि बोरॉनचं प्रमाण जरी कमी वाटत असेल तर हे मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, त्याच्यामुळे याची गरज ही कमीच असते. काही कंपन्या सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये मॅग्नेशियम 0.5% हे ॲडिशनल ॲड करून देत आहे. पहिले पाहूया Phosphorus, ज्याला की आपण स्फूरद म्हणतो. Phosphorus हे मुळ्यांचा विकास करतं, पेशी विभाजनाचं काम करतं, फुलधारणा अधिक आणण्याचं काम करतं. जे डाळवर्गीय पीक आहे त्यांच्या मुळांना आपण गाठी बघतो, त्यात रायझोबियम असतात की जे हवेतील नत्र शोषून घेऊन पिकांना पुरवतात. ज्या नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया असतात त्यांची क्रियाशीलता वाढवण्याचं काम हे Phosphorus करतं. तसेच बियांची वहन क्षमता वाढवतं. फॉस्फरसमुळे पीक हे रोगांविरुद्ध लढण्यासाठी काटक बनतं. Phosphorus कमतरतेची लक्षणे बघूया. पिकांच्या पानांचा रंग निळसर जांभळट होतो, पिकांची चांगली उगवण होत नाही, मुळ्यांचा चांगला विकास होत नाही. त्यानंतर आपण सल्फरविषयी म्हणजेच गंधकविषयी माहिती बघूया. सल्फर हे नत्रस्फुरद पालाश म्हणजेच नायट्रोजन, Phosphorus आणि पोटॅश नंतर चौथं घटक आहे जो की खूप गरजेचा आहे, ज्यामुळे पिकांची परिपूर्ण वाढ होते. सल्फरमुळे पिकांच्या पानामध्ये क्लोरोफिल जे असतं म्हणजेच हरितद्रव्य त्याची मात्रा वाढते, ज्यामुळे पीक सूर्यप्रकाशामार्फत जास्तीत जास्त अन्न निर्मिती करते. डाळवर्गीय पिकांमध्ये प्रोटीनची मात्रा वाढते, तसेच जे तेलवर्गीय पीक आहे त्यात तेलाची मात्रा वाढते, ज्यामुळे वजन वाढते. सल्फर हे कांद्यात आणि लसूणमध्ये तिखटपणा वाढवते. तसेच शेंगवर्गीय पिकात जे अनियमित दाणे भरतात शेंगामध्ये पूर्ण दाणे भरवते. तसेच सल्फर हे खत म्हणजेच अन्नद्रव्य म्हणून काम करते, बुरशीनाशक म्हणूनही काम करते आणि कीटकनाशक म्हणजेच कोळीसाठी पण काम करते. सल्फरच्या कमतरतेमुळे पिकांची पाने पिवळे होतात.
तसेच सल्फर हे जमिनीत थोडीफार उष्णता निर्माण करतात, ज्यामुळे थंडीत पिकांचा बचाव होतो. नंतर आपण बघूया कॅल्शियम, जो की दुय्यम अन्नद्रव्य आहे. तर कॅल्शियम हे पिकांच्या वाढीसाठी सहाय्यक असते, विभाजनाचेही काम करते. तर सिंगल सुपर फॉस्फेट सोबत काय देणं टाळावं? 16% Phosphorus असल्याने यासोबत झिंक देणे टाळावे, कारण Phosphorus आणि झिंकची रिॲक्शन होते. Phosphorus आणि झिंकची रिॲक्शन होऊन झिंक फॉस्फेट तयार होतं, त्यामुळे या खतासोबत झिंक देणे टाळावे. तसेच सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सल्फर असल्याने हे जे मायक्रोराईज असते किंवा जीवाणू असते यासोबत देणे टाळावे. तर सिंगल सुपर फॉस्फेटचे एकंदरीत फायदे बघूया. अंकुरण लवकर होते, भरपूर फुटवे फुटतात आणि वनस्पतीची वाढ लवकर होते. मुळांची वाढ चांगली होते, पिकांना अन्नद्रव्ये योग्य प्रमाणात मिळतात आणि पिकेही जोमदार वाढतात. वनस्पतींना जमिनीतून अन्नद्रव्ये ग्रहण करण्यास मदत करते. फळ पिके कापणीपर्यंत ताट उभी राहू शकतात, त्यामुळे पीक पडत नाही. जमिनीत Phosphorus जर कमी असेल तर रोपे मजबूत होत नाही. द्विदल वनस्पतीमध्ये जे नत्र साठवणाऱ्या मुळांवरील गाठी असतात त्या वाढवण्यास मदत होते. त्यामुळे जमिनीत हवेतील जास्तीत जास्त नायट्रोजन जे नत्र असतं ते शोषले जाऊन त्यामुळे आपण युरियामध्ये बचत करू शकतो. नायट्रोजन आणि पोटॅशची मात्रा संतुलित ठेवते. पीक लवकर परिपक्व होऊन जे कणसे असतात ते भरघोस तयार होऊन दाणे मोठे आणि वजनदार होतात. जमिनीचा पोत सुधारून त्यातील आम्लता जी असते आणि चिकटपणा जो असतो तो कमी होतो. धारणा आणि बीजधारणा चांगल्या प्रकारे आणि लवकर होते. एका पिकाला खत दिल्यानंतर उरलेला खताचा अंश दुसऱ्या पिकासाठी सुद्धा उपयोगी पडतो. ज्याप्रमाणे आपण नत्रयुक्त खतांचा जसे की युरिया आणि इतर नत्रयुक्त खते, ज्यामुळे जमिनीतील आणि पाण्यामध्ये नायट्रेटचे आणि क्लोराईडचे प्रमाण वाढून प्रदूषण होत आहे, ते या खतामुळे होत नाही. सिंगल सुपर फॉस्फेटमुळे कंदमुळे, पालेभाज्या, फळझाडे आणि इतर पिके यांचे निरनिराळ्या रोगापासून संरक्षण होते. तसेच जे आपण कॉम्प्लेक्स खतं म्हणजे संयुक्त खते देतो, जसे की 10-26-26, DAP, 12-32-16, 20-20-0-13 आणि इतर खते हे न देता आपण जर युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि MOP म्हणजेच पोटॅश हे जर दिले तर आपल्या खर्चात सुद्धा बचत होते. स्फुरदच्या टक्केवारीनुसार फॉस्फरसचे तीन प्रकार आहे: single super phosphate, double super phosphate आणि ट्रिपल सुपर फॉस्फेट. या सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सल्फ्युरिक ॲसिडसोबत प्रक्रिया होते आणि डबल आणि ट्रिपल सुपर फॉस्फेटमध्ये सल्फ्युरिक ॲसिडची प्रक्रिया न होता फॉस्फोरिक ॲसिडसोबत प्रक्रिया होते रॉक फॉस्फेटची. सिंगल सुपर फॉस्फेट हे बऱ्याच कंपन्यांचे मिळते, त्यातील आपण काही कंपन्या बघू. RM phosphate and chemicals, Basant agro, RC fertiliser, Rama phosphate, Khaitan, Jubilant, Coromandel international, Aarti आणि इतरही बऱ्याच कंपन्या आहेत. सिंगल सुपर फॉस्फेटचा शिफारसीत डोस बघूया. साधारण याचा डोस सर्व पिकांसाठी 100 किलो म्हणजे 2 बॅग असतो. तसेच सोयाबीन, मोहरी, भुईमूग, मका, कापूस, गहू आणि भाजीपालावर्गीय जे पीक आहे त्याचा डोस हा 150 ते 200 किलो असतो, म्हणजेच 3 बॅग ते 4 बॅग. आणि ऊस, कांदा, लसूण, मिरची आणि बटाटे यांचा डोस हा 200 ते 250 किलो असतो, म्हणजेच 4 किंवा 5 बॅग. दिलेल्या डोसची मात्रा ही प्रति एकर अशी आहे. ज्या जमिनीत Phosphorus, सल्फर आणि कॅल्शियम हे नॉर्मल प्रमाणात आहे त्या जमिनीसाठी हा डोस आहे. तसेच हे प्रमाण जर तुम्ही स्ट्रेट खते जसे की सरळ खते युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट किंवा पोटॅश वापरत असाल तरच आहे. जर तुम्ही संयुक्त खते जसे की 10-26-26, DAP, 12-32-16, 20-20-0-13 हे जर वापरत असाल तर SSPचं प्रमाण हे त्यानुसार कमी होईल, कारण ऑलरेडी या खतामध्ये फॉस्फरसचे प्रमाण आहे. तसेच 20-20-0-13मध्ये लास्टचं 13% हे सल्फरचे प्रमाण आहे. आपल्याला नत्राचे प्रमाण नको असेल तर आपण DAP ऐवजी ट्रिपल सुपर फॉस्फेट हे वापरू शकतो, कारण ट्रिपल सुपर फॉस्फेटमध्ये पण 46% फॉस्फरस असते.
तर चला शेतकरी बांधवांनो, या अशा बहुउपयोगी खताचा वापर करूया आणि आपले पिकामध्ये उत्पादन वाढवूया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास नक्कीच इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.